ज्या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी आलायत, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि सुरुवातीला रामदास आप्पा काकडे, उद्योजक, माजी उपनगराध्यक्ष तळेगाव दाभाडे नगर परिषद काँग्रेसचे आहेत. आदरणीय रमेश आप्पा काकडे, रामदास आप्पा काकडे यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करा. पुढून या साईडनी या. रामदास आप्पा काकडे हे उद्योजक आहेत. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले. आजपर्यंत काँग्रेसमध्ये सक्रिय होते, आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. यानंतर बाबूराव आप्पा वायकर, सभापती कृषी पशुसंवर्धन आणि जिल्हा परिषदचे सभापती होते. राष्ट्रवादी मध्ये ते कार्यरत होते. मी बाबूराव आप्पा वायकर यांना विनंती करतो की त्यांनी प्रवेश करावा. यानंतर सुभाषजी जाधव, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती मावळ, राष्ट्रवादीमध्ये ते आजपर्यंत कार्यरत होते आणि आता रवी भाऊंच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. किशोर भाऊ भेगडे, किशोर भाऊ भेगडे हे माजी उपनगराध्यक्ष तळेगाव दाभाडे नगर परिषद, आजपर्यंत किशोर भाऊ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यरत होते, आता ते रवी भाऊंच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. सचिन भाऊ घोटकुळे, सचिन भाऊ घोटकुळे माजी जिल्हाध्यक्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस, माजी पंचायत समिती सदस्य आदरणीय सचिन भाऊ घोटकुळे यांना विनंती की त्यांनी पक्षप्रवेशासाठी पुढे यायचंय. यानंतर आतिशराव परदेशी, आतिशराव परदेशी माजी सभापती समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद पुणे, आजपर्यंत आतिशराव परदेशी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यरत होते, आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. संग्रामजी काकडे, संग्रामजी काकडे माजी उपनगराध्यक्ष तळेगाव दाभाडे नगर परिषद, आजपर्यंत संग्रामजी काकडे राष्ट्रवादी पक्षात कार्यरत होते, आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. शिवाजीराव अस्वले सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती मावळ यांचं देखील मी स्वागत करतो. आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की शिवाजीराव अस्वले यांचं स्वागत करावं. संतोष शेठ मुरे माजी उपाध्यक्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस, संतोष शेठ मुरे आजपर्यंत राष्ट्रवादी पक्षात कार्यरत होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये ते प्रवेश करणार आहेत. प्रवीणजी काळोखे नगरसेवक देहू नगरपंचायत राष्ट्रवादी काँग्रेस यांचं देखील स्वागत.
टाळ्या जोरात वाजवा.
तुषारभाऊ भेगडे माजी नगराध्यक्ष तळेगाव, आजपर्यंत ते तुषारभाऊ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत.
अरुण माने, माजी नगरसेवक, तळेगाव दाभाडे नगर परिषद, आजपर्यंत राष्ट्रवादीत होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. अरुण चव्हाण यांचं देखील भारतीय जनता पार्टी स्वागत. तनुजाताई जगनाडे, माजी नगरसेविका, तळेगाव दाभाडे नगर परिषद, या सर्वांचं मी मनापासून बॉबी डिकाताई यांनाही विनंती आहे की त्यांनीही व्यासपीठावर यावं, त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत. यानंतर या प्रवेशासंदर्भात आदरणीय गणेश दादांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रविदादा चव्हाण.